नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. शिवनेरी किल्ला. शिवनेरी किल्ला भारताच्या महाराष्ट्र राज्यातील एक प्रमुख किल्ला आहे. महाराष्ट्राचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म याच ठिकाणी झाला. त्यामुळे या किल्ल्याला महाराष्ट्राच्या इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिवनेरीच्या भक्कम तटबंदी, प्राचीन दरवाजे आणि इतिहासाची साक्ष देणाऱ्या वास्तू आजही त्याच्या वैभवशाली भूतकाळाची आठवण करून देतात. येथील अप्रतिम निसर्ग सौंदर्य आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांचे विलोभनीय दृश्य पाहण्यासाठी पर्यटक मोठ्या संख्येने येतात. शिवनेरी हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील एक किल्ला आहे. जुन्नरच्या डोंगरमाथ्यावर उभा असलेला शिवनेरी किल्ला हा इतिहास आणि शौर्याचा साक्षीदार आहे. तिन्ही बाजूंनी उंच कड्यांनी वेढलेला हा त्रिकोणी किल्ला महादेवाच्या पिंडीच्या आकाराचा आहे. शिवनेरीचा हा प्राचीन किल्ला जुन्नर शहरापासून चार किलोमीटरवर आहे. जुन्नर शहरापासून किल्ला जवळच असल्यामुळे तिथून किल्ले शिवनेरी अगदी स्पष्ट दिसतो. शिवनेरी किल्ला पुणे शहरापासून साधारणतः एकशे पाच किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नाणेघाट डोंगररांगांमध्ये वसलेला हा किल्ला समुद्रसपाटीपासून सुमारे तीन हजार पाचशे फूट इतक्या उंचीवर स्थित आहे. भारत सरकारने शिवनेरी हा किल्ला दिनांक सव्वीस मे एकोणीसशे नऊ रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केला होता. शिवनेरी किल्ल्याला भेट देणे हा इतिहास, साहस आणि निसर्ग सौंदर्याचा अनोखा अनुभव आहे. किल्ल्याचा चढाईचा मार्ग मध्यम श्रेणीचा आहे. नवख्या आणि अनुभवी ट्रेकर्ससाठी तो सहज पार करता येतो. हिरवीगार वनराई, खडकाळ वाट आणि नयनरम्य दृश्य यामुळे हा प्रवास अधिक रम्य वाटतो. वर चढत जाताना सह्याद्री पर्वतरांगांचे विहंगम दृश्य दिसते. छायाचित्रकार आणि निसर्गप्रेमींसाठी हा किल्ला स्वर्गासारखा आहे.
जीर्णनगर जुन्नेर म्हणजेच जुन्नर हे गाव इसवी सन पूर्व काळापासून प्रसिद्ध आहे. ही शक राजा नहपानाची राजधानी होती. सातवाहन राजा गौतमीपुत्र सातकर्णी याने शकांचा नाश केला आणि जुन्नर व येथील सर्व परिसरावर आपले वर्चस्व प्रस्थापित केले. नाणेघाट हा पुरातन व्यापारी मार्ग आहे. या मार्गावरून फार मोठ्या प्रमाणात वाहतूक चालत असे. यावर नजर ठेवण्यासाठी या मार्गावरील दुर्गांची निर्मिती करण्यात आली. सातवाहनांची सत्ता स्थिरावल्यानंतर त्यांनी येथे अनेक ठिकाणी लेणी खोदून घेतली. सातवाहनानंतर शिवनेरी हा किल्ला चालुक्य व राष्ट्रकूट या राजवटींच्या सत्तेखाली होता. अकराशे सत्तर ते तेराशे आठ या सुमारास यादवांनी येथे आपले राज्य स्थापन केले आणि याच काळात शिवनेरीला गडाचे स्वरूप प्राप्त झाले. सुरुवातीला हा किल्ला एक महत्त्वाचे लष्करी ठाणे म्हणून उभारण्यात आला होता. अनेक राजवटींनी या किल्ल्यावर आपले वर्चस्व गाजवले. मात्र भोसले घराण्याच्या काळात याला खऱ्या अर्थाने ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले. शिवनेरी किल्ला गडावर जाण्याच्या वाटा. जुन्नर गावातून या गडावर पोहोचण्यासाठी दोन मुख्य वाटा आहेत. साखळीची वाट. साखळीच्या वाटेने शिवनेरीवर जाताना जुन्नर शहरातील नवीन बसस्टँड समोरच्या रस्त्याने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ पोहोचले असता येथे चार रस्ते एकत्र आलेले दिसतात. डाव्या बाजूच्या रस्त्याने सुमारे एक किलोमीटर गेल्यावर रस्त्याच्या उजव्या कडेला एक मंदिर आहे. याच मंदिरासमोरून एक पायवाट जाते. या पायवाटेने गेल्यास आपण थेट शिवनेरी किल्ल्याच्या एका कातळ भिंतीजवळ पोहोचतो. या कातळ भिंतीला बसवलेल्या साखळीच्या आणि कातळात खोदलेल्या पायऱ्यांच्या साह्याने किल्ल्यावर पोहोचता येते. ही साखळीची वाट काहीशी कठीण आहे. या वाटेने गडावर पोहोचण्यास सुमारे पाऊण तास लागतो. सात दरवाजांची वाट. शिवनेरी किल्ला हा लष्करी कुशलतेचा उत्तम नमुना आहे. दीर्घकालीन वेढ्यांना तोंड देण्यासाठी आणि रहिवाशांचे रक्षण करण्यासाठी हा किल्ला बांधला गेला. याच्या सात स्तरांमध्ये विभागलेल्या तटबंदीमुळे शत्रूंना आत घुसणे कठीण होते.
सात मजबूत दरवाजे हे संरक्षणाची पहिली मोठी भिंत होती. प्रत्येक दरवाजाला पार करणे म्हणजे मोठे आव्हान होते. जुन्नरमधून पुढे गेल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळून जाणाऱ्या डाव्या बाजूच्या रस्त्याने पुढे गेल्यास सिमेंट रोड आपल्याला शिवनेरी किल्ल्याच्या पायऱ्यांजवळ घेऊन जातो. महादरवाजा. गडाच्या काही पायऱ्या चढून वर गेल्यानंतर महादरवाजा हा पहिला दरवाजा आहे. काळ्या घडीव पाषाणात बांधलेला हा दरवाजा दोन बुरुजांनी मजबूत केलेला आहे. आतील बाजूस पहारेकऱ्यांच्या दोन खोल्या आहेत. येथून तटबंदीच्या वरील बाजूस जाता येते. या ठिकाणावरून शहर आणि सभोवतालचे विहंगम दृश्य पाहता येते. गणेश दरवाजा किंवा परवानगीचा दरवाजा. शिवनेरी गडावर जाताना दुसरा दरवाजा आहे गणेश दरवाजा किंवा परवानगीचा दरवाजा. या प्रवेशद्वाराला दोन बुरुज असून आतील बाजूने छतावर जाण्यासाठी जिना आहे. गणेश दरवाजाच्या कमानीवर दोन लहान मिनार आणि घुमट आपण बघू शकतो. या दरवाजाच्या कमानीवर दोन हत्ती आणि गंडभेरूड यांना पंजात जखडून ठेवणाऱ्या सिंहाचे अंकन आहे. गंडभेरूड म्हणजे दोन डोकी असलेला गरुड. पीर दरवाजा. पीर दरवाजाच्या तीन कमानींपैकी मध्यवर्ती कमानीतून प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूस अलंकृत कमानी आहेत. कमानीमध्ये दिवे ठेवण्यासाठी कोनाडे आहेत आणि बाह्य बाजूस फुलांचे अलंकरण आहे. दरवाजाच्या आतील भागात प्रवेशद्वार आणि त्याच्या दोन्ही बाजूस कमानयुक्त कक्ष आहेत. बाहेरून समतल दिसणारे छत आतील बाजूने पाहिल्यास त्यात तीन घुमट दिसतात.
हत्ती दरवाजा. शिवनेरी किल्ल्यावरील हा चौथा प्रचंड दरवाजा एका भिंतीच्या मागे बांधल्यामुळे खालच्या तटबंदीकडून येणाऱ्या शत्रूपासून किल्ल्याचे संरक्षण होत असे. दरवाजाच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांसाठी खोल्या आहेत, तसेच छतावर जाण्यासाठी जिना आहे. या दरवाजाच्या पुढे एका बाजूने शिवाई मंदिराकडे तर दुसरीकडून मेना दरवाजाकडे जाता येते. शिवाई देवी दरवाजा. शिवनेरी किल्ल्यावरील शिवाई देवी दरवाजा हा किल्ले शिवनेरीच्या सात दरवाजांपैकी एक महत्त्वाचा दरवाजा आहे. हा दरवाजा किल्ले शिवनेरीच्या पूर्वेकडील बाजूस आहे. शिवाई देवी दरवाजातून आत प्रवेश केल्यावर शिवाई देवीचे मंदिर आणि शिवाई देवीच्या लेण्यांचा समूह आहे. मेना दरवाजा. मेना दरवाजा रचनात्मकदृष्ट्या कपारीत बांधलेला असून या द्वाराला दोन समांतर बुरुज आहेत. बुरुजाच्या आतील बाजूस एक लहान कक्ष आहे. कुलूप दरवाजा. कुलूप दरवाजा किंवा कुलुपाकार दरवाजा हा शिवनेरी किल्ल्याचा सातवा म्हणजेच शेवटचा दरवाजा आहे. हा दरवाजा दुहेरी तटबंदीतील वरच्या तटबंदीला जोडलेला आहे. ही तटबंदी प्रवेशद्वारापासून पश्चिमेकडे वळत जाऊन नैसर्गिक कड्याला जाऊन मिळते. कुलूप दरवाजाच्या कमानीवर दोन्ही बाजूस व्यालांचे अंकन आहे. शिवनेरी किल्ल्यावरील प्रेक्षणीय स्थळे. अंबरखाना. अंबरखाना किंवा धान्याची कोठी या वास्तूचा उपयोग गडावर धान्याची साठवण करण्यासाठी केला जात असे. शिवनेरी किल्ल्यावरील अंबरखाना पंधराव्या किंवा सोळाव्या शतकात बांधला असावा. आयताकृती इमारतीमध्ये तीन भागात सात उपविभाग आहेत. बत्तीस खांबांनी आधारलेला घुमटाकार छत आहे. शिवनेरीवरील अंबरखान्याच्या परिसरात अनेक प्राचीन वास्तूंचे अवशेष दिसून येतात.
शिवाई देवी मंदिर. शिवनेरी पर्वताच्या दक्षिणेकडील कपारीत खोदलेल्या गुहेत शिवाई देवीचे प्राचीन आणि मनमोहक मंदिर आहे. मूळ गर्भगृह आयताकृती असून त्यासमोरील लाकडी खांबावर उभारलेला सभामंडप आहे. गर्भगृहात शिवाई देवीची तांदळा रूपातील आणि महिषासूर मर्दिनी रूपातील मूर्ती आहे. शिवजन्मस्थान. शिवनेरी किल्ल्याचे मुख्य आकर्षण म्हणजे शिवजन्मस्थान आहे. या ठिकाणी बाळ शिवाजीराजांचा जन्म झाला होता. अंबरखान्यापासून शिवजन्मस्थानापर्यंत जाण्यासाठी साधारणतः एक किलोमीटर अंतर पार करावे लागते. काळ्या पाषाणात बांधलेल्या या घडीव दगडी वास्तूमध्ये एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. या किल्ल्याच्या साक्षीने महाराजांचे बालपण घडले. बालवयातच त्यांनी राज्यकारभार, युद्धकला आणि मुत्सदगिरीचे धडे येथेच गिरवले. या वास्तूमध्ये तळमजल्यावर एक लहान खोली असून या खोलीत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती व बाल शिवाजी महाराजांचा पाळणा आहे. तळमजल्यावरून पहिल्या मजल्यावर जाण्यासाठी अरुंद जिना आहे. पहिल्या मजल्यावर बैठकीची खोली आहे. या खोलीतून जुन्नर शहराचे मनोहर दृश्य आपण पाहू शकतो. शिवजन्मस्थानाच्या दोन्ही बाजूस अनेक रचनात्मक अवशेष आहेत. त्यापैकी काही लहान खोल्या आहेत, तर काही खोल्या पाणी शुद्धीकरण करण्यासाठी वापरल्या जात होत्या. बदामी टाके. शिवजन्मस्थानाच्या बाजूला शिवनेरी किल्ल्याच्या उत्तरेकडील टोकाजवळ पावसाचे पाणी साठवण्यासाठी बांधलेले हे घडीव दगडाचे टाके आहे. यामध्ये जमा झालेल्या पाण्याची पातळी तपासण्यासाठी मध्यभागी एक स्तंभ आहे. टाक्याच्या उत्तरेकडील भिंतीत दोन कमानी आहेत.
शिवकुंज. आधुनिक काळातील शिवकुंजमध्ये बाळ शिवाजी महाराज व त्यांच्या मातोश्री जिजाबाई यांची मूर्ती आहे. छत्रपती शिवरायांची आई जिजाबाई मात्र मार्गदर्शन आणि प्रेरणा यांचे शक्तिशाली प्रतीक आहे. बालपणातील शिवाजी महाराज आपली छोटी तलवार फिरवत आपल्या आई जिजामातेला आपल्या स्वराज्य स्थापनेच्या स्वप्नांचे वर्णन करीत आहेत, असा या स्मारकाचा विषय आहे. शिवकुंजची पायाभरणी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण यांनी केली होती. तसेच शिवकुंजचे उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते झाले होते. जलसाठे. शिवनेरी किल्ल्यावरील नैसर्गिक अभियांत्रिकीचा चमत्कार म्हणजे गंगा जमुना पाण्याचे टाके. मोठ्या गुहेसारखे हे दोन टाके आहेत. वर्षभर पाणीपुरवठा सुरळीत राहावा यासाठी किल्ल्यातील पाण्याचे साठे कल्पकतेने बांधले गेले. ऐतिहासिकदृष्ट्या या जलाशयाचा वापर पिण्यासाठी, सिंचनासाठी आणि विविध दैनंदिन कामांसाठी केला जात असे. त्या काळातील प्रगत अभियांत्रिकी आणि जलव्यवस्थापन पद्धतीचा ते पुरावा आहेत. किल्ल्यामध्ये जलकुंभ हे खूप महत्त्वाचे होते, कारण किल्ल्याच्या संरक्षणासाठी आणि तेथील रहिवाशांच्या कल्याणासाठी विश्वसनीय जलस्रोत राखणे अत्यावश्यक होते. या जलसाठ्यांची रचना किल्ल्याच्या आत्मनिर्भरतेचे प्रतीक आहे. कमानी मशीद. शिवकुंजच्या उत्तरेकडील बाजूस दगडी कमानी मशीद आहे. मध्यभागी विटांचे घुमट असून त्याच्या दोन्ही बाजूंना मिनार आहेत. त्याच्या खालील बाजूस कोरीव पाण्याचे टाके आहेत. मित्रांनो, शिवनेरी किल्ला हा केवळ ऐतिहासिक वारसा नसून महाराष्ट्राचा अभिमान, शौर्य आणि परंपरेचे प्रतीक आहे. इतिहासप्रेमी, ट्रेकिंगसाठी उत्सुक तसेच संस्कृतीचा अभ्यास करणारे कोणतेही पर्यटक इथे एक अद्वितीय अनुभव घेऊ शकतात. इथल्या प्रत्येक पायरीवर छत्रपती शिवाजी महाराजांच्या बालपणीच्या आठवणी उमटल्या आहेत. किल्ल्याच्या भव्यतेचा अनुभव घेत असताना त्या महान युगाचा साक्षीदार होण्याची संधी लाभते. शिवनेरीचा प्रत्येक दगड, प्रत्येक तटबंदी आणि प्रत्येक वाट इतिहासाचे सोनेरी पान उलगडते. प्रत्येकाला आपल्या ऐतिहासिक वारसा असलेल्या शिवनेरी किल्ल्याला भेट देण्याचा अनुभव अविस्मरणीय ठरेल.